ह्या सगळ्या खोड्या घेऊनच परमात्मा अवतीर्ण झाले होते. म्हणून ह्या ज्या लीला आहे, ह्या लीला जरी मनोरंजनाकरता सांगितल्या जातात, पण त्या लीलांमधून मात्र काहीतरी शिकण्यासारखं आहे. आणि त्या लीला फक्त 2 तासामध्ये सांगणं होत नाही. त्या लीला सांगण्याकरता मात्र 7 दिवस असायला पाहिजे. अशा पद्धतीने केलेल्या लीला सर्व गवळणी यशोदा मैया जर सांगू लागल्या. यशोदा मैया म्हणतायत, अगं गवळणींनो ऐका,
बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ सगुण गुणाचे ताने गे, बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसते गोजिरवाने गे, बाळ दिसते गोजिरवाने, बाळ दिसते गोजिरवाने गे, बाळ दिसते गोजिरवाने. काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी, काय सांगता गाराणे गे गोकुळच्या नारी.
वा, अगं माझं बाळ तसं नाही, माझं बाळ कसं आहे, सगुण आहे, साजिरा आहे. आपलं लेकरू शेंबडं जरी असलं ना तरी मात्र आईला तो वाघच वाटतो. आईला मात्र तो कोण वाटतो, राजा वाटतो, राजा. ते शेंबडं जरी असलं तरी. तशी यशोदा मैया बोलते, बाळ सगुण गुणाचे ताने गे बाळ सगुण गुणाचे ताने. माझं बाळ खोडीचं नाही तर तुम्हीच मात्र खोड्या करायला लावता, म्हणून माझ्या बाळावर आळ घेऊ नका. शेवटी यशोदा मैया त्रासून जाते आणि यशोदा मैया भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला वनामध्ये पाठवते. वनामध्ये जात असताना त्याच्या हातामध्ये घोंगडी देते, त्याच्या खांद्यावर घोंगडी देते, त्याच्या हातामध्ये काठी देते, त्याच्या डोक्यावर सुंदर अशा प्रकारचा मोर मुकुट मात्र झळकत असतो आणि कुरळे कुरळे केस तो सुंदर अशा प्रकारचा परमात्मा, जो परमात्मा गोकुळामध्ये लोणी चोरतोय, जो परमात्मा वृंदावनामध्ये जाऊन मात्र गायी राखतो, त्या संबंधाने सुभाषितकार बोलतायत काय, व्रजे प्रसिद्धम नवनीत चोरम गोपागणानाश्च दुकूल चोरम अनेक जन्मार्जित पाप चोरम चोराग्रगम्यम पुरुषम नमामि. असा जो कोणी पुरुष असेल त्या पुरुषाला मात्र आमचा साष्टांग प्रणिपात असो. तो परमात्मा गायी चारतो आणि गायी चारून मात्र संध्याकाळच्या वेळेला जेव्हा घरी परतत असतो, घरी वापस येत असतो, तेव्हा सगळ्यांचं मात्र हृदय चोरतो. अरे सायंकाळची एक प्रकारे ऊन आहे, त्या उन्हामध्ये गायींच्या गायींच्या पायामुळे उडालेली जी काही धूळ आहे त्या ती संपूर्ण धूळ भगवंताच्या चेहऱ्यावर बसलेली आहे. भगवंताचे कपडे मात्र त्या धुळीने भरलेले आहे आणि सगळ्या गोपिकांची नजर ही भगवान परमात्माकडे आहे. आणि त्यामुळे झालं काय की सगळ्या गोपिका घरकाम विसरल्या आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या पाठीमागे लागल्या. कशा? विसरली कामधंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा, कोणी जावा त्या कोणी नंदा, वृत्ती वेधली परमानंदा ओ परमानंदा, पावा घोंगडी घेऊन पायी, पावा घोंगडी घेऊन पायी,
पावा घोंगडी घेऊन पायी, पावा घोंगडी घेऊन पायी,
सवे गोपाळ घेऊन जाई,
सवे गोपाळ घेऊन जाई,
वृंदावनी आले लवलाई,
वृंदावनी आले लवलाई,
वेणू वाजविला सुस्वरे बाई ओ सुस्वरे बाई, पावा घोंगडी घेऊन पायी, पावा घोंगडी घेऊन पायी, पावा घोंगडी घेऊन पायी,
पावा घोंगडी घेऊन पायी, पावा घोंगडी घेऊन पायी, पावा घोंगडी घेऊन पायी.
गोकुळामध्ये अशा काही सुना आणि अशा काही सासवा होत्या की नवीन नवीन सून नांदायला आली रे आली की त्या सासवा सुनेवर वजन टाकायच्या. म्हणजे अगोदरच्या सासवा वजन टाकत होत्या, आताच्या सुना वजन टाकतात. कुणावर? सासवाईवर. सुनबाईला म्हणायची सासूबाई, सुनबाई आमचं घर मोठं परंपरेचं, जी सासूबाई, डोक्यावरचा पदर कधी खाली पडू द्यायचा नाही, जी सासूबाई, पोळ्या लाटत असताना बांगड्याचा आवाज होऊ द्यायचा नाही, जी सासूबाई, थोरा मोठ्यांच्या समोर धाडकन जायचं नाही, जी सासूबाई. म्हणजे अगोदरच्या सुना सासऱ्याच्या समोर जरी गेल्या ना तरी डोक्यावर पदर घ्यायच्या. आता पदरच राहिला नाही. तुम्ही जुन्या बायाकडे बघा, जुन्या बायाच्या डोक्यावर फक्त पदर आहे. तर ज्याचं त्यांनी ठरवा की आपण कुठे आहोत. महाराज आता पदरच राहिला नाही, आता घेण्याच्या भानगडीत पडू नका.
महाराज तो पदर खाली पडू द्यायचा नाही. ती सासू आपल्या सुनेला सांगू लागली आणि सायंकाळच्या वेळेला दरवाजात उभं राहायचं नाही. तिला बाकी सगळं कळालं, पण संध्याकाळच्या वेळेला दरवाजात का उभं राहायचं नाही हे मात्र कळालं नाही. म्हणून तिने शेजारनी बाईची मदत घेतली आणि शेजारणीला विचारलं, का गं म्हणे, माझी सासू दररोज उभी राहते आणि मला मात्र सांगितलं की संध्याकाळच्या वेळेला दरवाजात उभं राहायचं नाही, काय भानगड आहे? आता शेजारनी त्याच्याचसाठी असतात, शेजारणीला जास्त कळवळा असतो. आणि शेजारणीने सांगायला सुरुवात केली, अगं तुझी सासू दररोज पाहते पण तुला मात्र पाहू देत नाही. तू एक काम कर, तू वरच्या मजल्यावर जा आणि वरच्या मजल्यावर जाऊन सायंकाळच्या वेळेला रस्त्याच्या दिशेने बघ. तेव्हा ती वर गेली आणि वर जाऊन मात्र तिने बघितलं, तो नयनरम्य अशा प्रकारचं दृश्य तिला दिसलं. तो सुंदर अशा प्रकारचा परमात्मा येताना बघितला आणि तिचं चित्त मात्र हरवून गेलं. हरीने माझे हरिले चित्त, भार वित्त विसरले, अशा प्रकारे ती हरवली. तो सुंदर वेणू वाजवणारा भगवान परमात्मा, उभी मीरा आहे वाट मी पाहे, केव्हा भेटेल मम कान्हू, अधरी धरो निवेणू, अधरी धरो निवेणू, वेणू वाजविला, वेणू वाजविला, वेणू वाजविला कोणी वेणू, अधरी धरो निवेणू, अधरी धरो निवेणू, वेणू वाजविला, वेणू वाजविला कोणी वेणू. अशा पद्धतीने असणारा तो परमात्मा, ज्याने रांगतानाही चरित्र केलं, गायी राखतानाही चरित्र केलं. गायी राखताना काय काय केलं? याने अघासुर बगासुर मारल्या नको, याने अघासुर बगासुर मारल्या, याने अघासुर बगासुर मारल्या नको, याने अघासुर बगासुर मारल्या नको, याने बळियाने पाताळी घातला नको, बळियाने पाताळी घातला नको, याने अघासुर बगासुर मारल्या, अघासुर बगासुर मारल्या, अघासुर बगासुर मारल्या नको, याने अघासुर बगासुर मारल्या नको.
म्हणजे एवढं चरित्र भगवंताने वृंदावनामध्ये केलं. आणि याच चरित्राचं वर्णन साधू संत करतात की ज्या चरित्राचं वर्णन होऊ शकत नाही. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐशे देई प्रेम काही कळा. देवा तुझ्या लीला अपरंपार आहे, तुझे गुणानुवाद अपरंपार आहे. असितगिरी समं स्यात् कज्जलम सिंधुपात्रे, सुरवर तरुशाखा लेखनी पत्रमुर्वी लिखत यदि गृहीत्वा शारदा सर्वकालम तदपि तव गुणानामीश पारं नयाति. देवा, संपूर्ण पृथ्वीचा कागद जरी केला तरी तुझे गुणानुवाद मात्र संपणार नाही. प्रत्यक्ष शारदा देवी कल्पतरूची लेखणी घेऊन सर्व काळ जरी लिहायला बसली तरी मात्र तुझं वर्णन होऊ शकत नाही. आणि म्हणून तू आम्हाला एकच काम कर, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐशे देई प्रेम काही कळा. आम्हाला देवा एकच काम कर, आम्हाला प्रेम दे. आणि प्रेम जर जगताच्या पाठीवर राहिलं ना तर त्या प्रेमाच्या माध्यमातूनच मात्र जग जिंकता येतं. तर चला मग आपण सर्वांनी मिळून प्रेमाने त्या भगवान पांडुरंग परमात्माचं भजन करू. सगळ्यांनी हात उंच करा, हात उंच करा, हात उंच करा, सगळे सगळे सगळे. एक हात नको, दोन्ही हात वर करा, दोन्ही. तिकडे खालचे खालचे, ओ ओ बंदीवर बसलेले सगळे करा.
आता नाही त्या.
विठोबा रखुमाई. जय जय. विठोबा रखुमाई. जय विठोबा.